जय गणेश जय गणेश जय गणेश जय गणेश देवा, माता राणी पार्वती पिता महादेवा. जय गणेश जय गणेश जय गणेश देवा, माता राणी पार्वती पिता महादेवा.
माय कशा म्हणून राहिल्या वा, एक जण समोर एक जण मांग, बरोबर म्हणूनही नाही राहिल्या ना काही नाही. बापा काय करावं तर म्हण वा निर्मला बाई, तूच म्हण बरं, तूच म्हणते मांग मांग आम्ही म्हणतो मग.
बरं बाप्पा. जय गणेश जय गणेश जय गणेश देवा, माता राणी पार्वती पिता महादेवा. जय गणेश जय गणेश जय गणेश देवा, माता राणी पार्वती पिता महादेवा. एक दंत दयावंत प्राण भुजधारी, एक दंत दयावंत प्राण भुजधारी, माथे पे तिलक शोभे मूस की सवारी, माथे पे तिलक शोभे मूस की सवारी, प्राण जाए ज्योत जाले प्राण दो. समोरचं म्हणा हो, विसरली हो बाई मी. समोरचं जवान जवान पोरी आहे म्हण ना हो बापा हो, मले म्हातारे बाईले समोर करतात म्हणा सर्वेच जण म्हण ना हो, बिचारे ऐसीतले म्हण ना वा. ते त्या साईडले आहे आपली काय नाव आहे सोनमबाई, म्हण ना हो बाई, तुला येत असन तर.
ते नवीन पोरगी कोण होईल आपल्या गावात? इले तर कधी याच्या पहिले पाहिलं नाही हो रे सूरज. अबे ते चंदा मामीची भाषी होय, मायवाली साई होईल का ती? तिच्याकडे पाहू नको लेका, देईन नाही ते एक मागून लेका ठेवून रावले. ते आल्याबरोबर झालं का रे चालू?
मी म्हणू का काकू? मला येते, मी म्हणू का? म्हण तर बाई, म्हण ना, म्हण. इकडे समोर ये, ये बाई, म्हण. नाही नाही काकू, मी इथूनच म्हणतो, काही नाही होत, मी इथूनच म्हणतो.
म्हणू द्या, जाऊ दे तिले, तिच्या मतान तिथूनच म्हणू द्या बाई. ते पोरगी न नवीन आहे का नाही, तरी पण म्हणाले म्हणतो म्हणते ना हो, ते पोरगी म्हणू द्या तिच्या मतानं.
हो बापा, म्हण म्हण, मले आठवत नाही हो बाई. जय गणेश जय गणेश जय गणेश देवा, माता जाकी पार्वती पिता महादेवा. जय गणेश जय गणेश जय गणेश देवा, माता जाकी पार्वती पिता महादेवा. एक दंत दयावंत प्राण भुजधारी, एक दंत दयावंत प्राण भुजधारी, माथे पे तिलक शोभे मूस की सवारी, माथे पे तिलक शोभे मूस की सवारी. पान चढ़े फूल चढ़े और चढ़े मेवा, लड़वन का भोग लगे संत की जो सेवा. जय गणेश जय गणेश जय गणेश देवा, माता जाके पार्वती पिता महादेवा. जय गणेश जय गणेश जय गणेश देवा, माता जाके पार्वती पिता महादेवा. आंधन को आँख देत कोड़िन को काया, बांधन को पुत्र देत निर्धन को माया. आनंद को आँख देत कोड़िन को काया, बांधन को पुत्र देत निर्धन को माया. जय गणेश जय गणेश जय गणेश देवा, माता रानी पार्वती पिता महादेवा. माय बाई, मस्त म्हणलं हो पोरीनं, मस्त म्हणलं बाई. आ पाय बरं किती मस्त आवाज आहे बिचारीचा. हा सोना, मस्त म्हणलं हो. अहो ती वाली मामी कुठं आहे हो बापा, आलीच नाही ते अजून?
येते येते काकू येते, माई आई बी येऊन राहिली. आपण म्हणू ना बे, चांगलं वालं गाणं आपण म्हणू. आपण येऊ, आपण काही कोणापेक्षा कमी आहो का? आपणही म्हणू.
म्हण तरी बाबू. आ हाय तसंच आहे रे बाबू पोरग. आ तू कोणालाच भेट नाही बाई हे पोरग, जसं आहे तसंच आहे हो बाई अजूनही बी. हा म्हण ये आरती करतो काय, आरती घे लागे हातात. हा <laughs> हे कोण आहे ग शीतल पोरगा? हा नवीनच दिसत आहे, अलगच आहे हे पोरग. कोण आहे हे? राहुल दादा होय तो. लई दिवसाच्या बाद आला ना ग तो, चार पाच वर्ष झाले, पाच सहा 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 सात एक वर्ष झाले असं बहुतेक. हा आलाच नाही तो, गेला होता तो, असंच मॅटर झालं होतं त्यांच्या घरी, तर गेला होता तो. <laughs> दादा अजूनही पण त्याची स्टाईल वगैरे न पहिले असं नाही, आता भला खास दिसते, भला हँडसम दिसते आता यो राहुल दादा. हो ना, हिरो आणि एंट्री मारली यानं तर मंदात.
म्हण रे सूरज, म्हण बरं, आपण म्हणू दोघं जण. म्हण बरं. मी नाही म्हणत रे, तूच म्हण. मला नाही येत आरती गिरती एवढी, तूच म्हण. असं बोमललं ना माझ जोरात. अबे लेका, कोणत्याही गोष्टीत मागं राहतं, निदान देवाच्या गाणं म्हणणार तरी सामोरात जा. तरी मीच म्हणतो. देवा हो देवा गणपती देवा, तुमसे बढ़कर कौन स्वामी, तुमसे बढ़कर कौन, और तुम्हारे भक्त जनों में हमसे बढ़कर कौन स्वामी, हमसे बढ़कर कौन. तुम्हाला माहित आहे काऊन म्हणलं तर रावल्या गाणं नाही मस्त म्हणलं पण गाणं गिणं.
चांगलं म्हणलं रे यानं गाणं तर.
चांगलं म्हणलं बाई, हा चांगलं म्हणलं रे राहुल, मस्त म्हटलं तू गाणं.
Thank you काकू.
हा काय म्हणलं रे बाबू तू ना राहुल?
अभि रावल्या, हे आपलं प्रकाशपूर गाव आहे ना, <laughs> आलं बाबा, झालं का रे ते चालू? हा, thank you म्हणून राहिला गंगा काकूले. काय काय नाही, काय नाही काकू, काय नाही, काय नाही. धन्यवाद म्हणलं, धन्यवाद.
असं असं नाही रे बाबू, एवढी अनपड नाही आहे ना बाबू, मला समजलं. Thank you म्हटलं तू ना तर, पण नाही का आपल्या गावात म्हणत नाही ना रे सहसा करून असं. हा म्हणून म्हणलं बापा, अचानक म्हणजे एकदम शॉक बसल्यासारखा झाला रे बाबू मला तू ना thank you म्हटलं तर.
बरं मी जातो घरी, आलो तेव्हापासून इकडंच आहे घरी, आई तर नाही दिसून राहिली इथं. मी जातो घरी. हा
अरे बाबू जाय जाय जाय, ते आईची बाबाची भेट गीट घेऊ मा. हा आता अं, गणेशजीची भेट घेतली ना तू ना, गणपतीची? हा जाय मग आता मनातून पाहिजे रे बाबू तसं. गाणं येऊ नाही येऊ, आपली आरती करणं अं, हे आहे, आपली पूजा पाठ करणं मनातून असते काही गोष्टी. जा मा जा जा, आईची बाबाची भेट घेऊन घे रे बाबू जा.
हो काकू, हो काकू, बुड्याची भेट घ्यायला लागेल ना, मायवाल्या हाकलून दिलं होतं बुड्यानं तर.
हाकलून दिलं होतं, हाकलून देण्याला का दिसते का हावाला शीतल आहे ना, इतरा दिसून राहिला मला. तशी म्हणून राहिली सोनम, चांगला आहे तसा दादा तो स्वभाव. हा थोडसा आता मजाकी आहे, त्याच्या आईवानी आहे, अंत मामीवानी, पण चांगला आहे तसा स्वभाव.
<laughs> कुठं आहे व माय राहुल व कुठं आहे व? हा, चंदा इथं तर नाही दिसून राहिलं व, तू तर खोटी बोलली व चंदा. हा, कायले माझ्यासोबत अशी खेळून राहिली हो बिचारे, काय बिघडवलं माय पोरग नाही आलं तरी हे खोटी बोलली व निर्मलाबाई, इथं तर माय पोरग नाही दिसून राहिलं व. ए नालाय का तू राहुल आला म्हणे ना रे मग आणि मले हा काऊन खोटं बोलला रे रोशन्या तू माझ्यासोबत? राहुल आला म्हणे ना, बिचारीच्या घरी गेली मी धावत धावत तिले सांगाले. हा तिचं मन काय दुखून राहिलं, आलाय नाही तरी आला म्हणता तू नालाय का?
अहो आई मायावर काय लई चिडून राहिली होतो, रावले आलं ना, आलं ना, खरंच रावले आलं, विचार बाकीच्या आईले.
नाही आलं म्हणते ना व, आलं म्हणते ना. हो निर्मलाबाई, हिचं पोरग आलं ना, आलं ना हो हिचं पोरग.
आलं ना वा, आलं नाही तर काय, मस्त गाणे गिणे म्हणले आतापर्यंत इथं. आईले न बाबाले भेटून येतो म्हणे, आत्ताच तर गेलो माय, आत्ताच गेलो, आत्ताच आत्ताच गेलो बिचारे अंता इथून.
कुठं गेलो बाई निर्मला बाई, माय पोरग कुठं गेलं? अनिल रडतं काय रे? आ तू काय लय लढून राहिला? आत्ताच होतोय मस्त हशी खुशीत आहे तुझे पोरग, मस्त गावात आलं तर आताच गेलं रे अनिल, आताच गेलं घरी ते.
अजून किती परीक्षा घेतो रे देवा माई आली, माय पोरग आलं ना माय डोळ्यानं नाही दिसून राहिलं. <laughs> चालवा मी घरी जातो, माय पोरग घरी गेलं अजून बाई, चालावा. <laughs>
मायचा जीव आहे ना बाई, एवढे दिवसाची बात पाहून राहिली ते बाई. हा तिचं मन तरी जाग्यावर लागेन का बाई? हा कधी पाहतो ना कधी नाही असं झालं असं बाई तिले. हा पाय बरं किती हळवी आहे हो, अन ता अंदरून एवढं दुःख दाबून ठेवलं पोराचं. हा पोराचं नाव आल्या म्हटल्या बरोबर कशी आली लढत हो बाई ते.
काय पडत होती बिचारे वा, मग शकुनीबाई तिला चक्कर आल्यासारखंच झालं, असं भुरड आल्यासारखीच झाली बाई तिले अन तिले. हा मलेच पावल्या नाही गेलं हो बाप्पा तिचं. हा तर तिला इथपर्यंत आम्ही पकडून आणलो, ते इथंही भेटलं नाही बाई पोरग, इथूनही उठून पळालं ते. घरी गेलं का काय तर घरीच गेलं बाई, घरीच गेलं. आता अहो मस्त इथं अं, मस्त बोलून राहिलं होतं ना, हा चांगलं बोलून राहिलं होतं. आता तर घरी गेलं माय बा माय बुड्या काय म्हणे का बाई ते, ते काहीतरी म्हणलं त्यानं, काय म्हणे हो निर्मला बाई?
बुड्याला हाकलून दिलं म्हणे घराच्या बाहेर, भेटून येतो म्हणे बुड्याले. हा आता त्या काकू गेला, त्यांचा मुलगा आहे का ग शीतल? हा राहुल राहुल म्हणते. हो त्यांचंच आहे ते, सात वर्षाच्या बाद आलं का नाही ते, म्हणून रडून राहिल्या होत्या त्या काकू. हो का, तर मी पण जाते घरी.
बाई अं, तुम्ही हे घेऊन आला का? सोनम प्रसाद बनवून दिला होता तुमच्याजवळ, आणला का तुम्ही सोबत? वाटून द्या सर्वाले.
हो मामी आणला ना, मी देते देते वाटून सगळ्यांना देते.
अरे हाय तसंच आहे वाटते घर अजून बांधलं नाही वाटते कुठे अजून घर. हा जाऊ दे, मी आहो ना, मी बांधीन आता. आई, आई आई, अहो आई मी आलो ना, मी आलो ना आई. घरी कोणीच नाही का घरी? कुठे गेले सर्वेच्या सर्वे? घरी कोणीच नाही वाटते. अय डॅडू, डॅडू, I my mother, my mother कुठे गेली आई? कोण बसला रे घरात? आणि ह्यो कुठे गेला आणल्या? अनिल, हे कोण पट्टो रे आला आपल्या घरी? अनिल हा डोळा नाही नाही दिसून राहिलं. कोण पोरगा होय रे बापा? कोण होय रे तू रे पोरा? हा कोणाचं घर पाहिजे रे बाबू तुले? हा इथं कोणीच नाही बाबा, पुछू नाही कुठं गेले ना पोरगा कुठं गेलं? कोण होय रे तू रे बाबू? कोण पाहिजे रे? डोळ्यांना दिसून नाही राहिलं, चोर गिरत नाही होय रे बापा. आपा अजून आहे वाटते, मी म्हटलं गचकले का काय आप्पा? हा आहे वाटते अजून, तंदुरुस्तच आहे, फक्त काडी दिसते बा हातात, नाही तर जसे तसेच आहे आप्पा तर. अय आप्पा ओळखलं नाही का मले? मी होय ना. मी कोण मी रे बाबू? नाव असं नाही रे बाबू तुला. अहो आप्पा काय तुम्ही बी ना तरी ओळखत नाही. राहुल होय ना मी. एवढ्या लवकर विसरले काय माझे, भुलले काय? हा राहुल होय ना तुमचा नातू. राहुल? राहुल होय तू? राहुल्या राहुल्या होय का रे बाबू मायवाला? माय माय नातू होय का रे बाबू तू राहुल्या?
पोराचं पोरग होय का रे रावल्या होय का रे बाबू तू मायवाला रावल्या होय का रे? कुठं गेलता रे तू रावल्या? कुठं गेलता रे बाबू तू? एवढ्या दिवसांबाद आला घरी बाबू. मी म्हटलं मेल्यावर येशील का नाही, तुझ्या चेहरा पाहिले भेटते का नाही भेटत म्हटलं बाबू मले. हा कुठं गेलता रे एवढे दिवस रे बाबू? हा वर्ष झाले बाबू तुले. हा आपाची आठवण नाही आले का रे तू रे बाबू रावल्या?
आता लाईट लागला वाटते बुड्याचा. नाही नाही आप्पा एवढ्या लवकर मरता का तुम्ही? माझ्या लग्न गिग्न पाहिजे मग मरजा तुम्ही. एवढ्या लवकर नाही मरत तुम्ही, आयुष्य आहे तुम्हाला लय. मग तुमचा नातू आहे ना मी राहुल. पाय लागू द्या आप्पा, पाय लागू द्या, लय दिवसाच्या बाद लागायला भेटू राहिलं तुमच्या पाया. मग लय आठवण ये मला आप्पा तुमची, तुमच्या पैशाची, तुम्ही मला पैसे दे त्याची, तुमची लय आठवण येत होती मला आप्पा.
उभा आहे, उभा आहे, उभा आहे बाबू रावल्या, उभा आहे मा, उभा आहे. तुले माझ्या पैशाचीच आठवण येत होती आहे ना? म्हातारे बुड्याची आठवण येत नव्हती तुले आहे ना? आपाची आठवण नव्हती येत तुले आहे ना?
रडू नका आप्पा, रडू नका.
रडता कायले तुम्ही? मला तुमची बी आठवण येत होती, सर्वेची आठवण येत होती आप्पा, पण आता काय करता? आ आता गेलो तिकडं तर काम चांगलं भेटलं, चांगलं वाटलं तर मग आलोच नाही. आता आलो ना, आता लढू नका तुम्ही.
काय रडू नको म्हणतो तू बाबू राहुल? हा, तुले माहित नाही मला तुझी किती आठवण आहे. सगळ्यात जास्त लाडाचा होता बाबू तू मायवाला. हा ना असं घर सोडून जात असते का रे बाबू? हा ओ रे बाबू, तुझी मायगी कुठं आहे? दिसून नाही राहिली.
हेच तर म्हटलं ना आप्पा, आई नाही, बाबा नाही, कोणी घरी नाही, राणी नाही आहे घरी, सगळेच्या सगळे कुठे गेले?
बाबू गणपती बसवणार होते ना रे, तिथं तिथं गेले असेल त्या बाप ती माय तिथं गेले असेल.
आप्पा तुम्ही रडणं बंद करा बरं, रडणं बंद करा. मी तिथूनच आलो ना, आरती करूनच आलो मी. तिथं नाही आहे आई नाही, बाबा नाही, राणी नाही, कोणीच नाही आहे तिथं.
<laughs> आता माझ्या नातू आला ना, आता नाही लढत मी. राहुल आला ना, माझ्या राहुल माझ्या शेर आला, आता नाही लढत मी.
लढू नका तुम्ही आप्पा, मला चांगलं नाही वाटत. तुम्हाला माहिती आहे ना मला तुमचं लढणं आवडत नाही म्हणून. हा लढू नका बिलकुल. राणी नाही आहे, बाबा नाही, आई नाही, कुठे गेले बाप्पा? सर्वेच्या सर्वे कुठे गेले?
अरे बाबू राणीचं लग्न झालं ना रे, राणीचं लग्न झालं. त्या बाप माय तिकडं गणपतीच्या तिकडं नाही दिसले म्हणतं तू, तर कुठं गेले ते?
सोनम, तू खूपच जास्त इंटरेस्ट घेऊन राहिली त्या राहुल दादामध्ये. हा कैची येता येता मला विचारून राहिली, कसा गेला होता ग तो सांग ना मला, कसा गेला होता ग तो सांग ना मला, काय करावं लागते तुला त्याच्याविषयी? नाही ग तसं नाही, तू काही विचार नको करू शीतल, तसं वगैरे नाही. तो नवीनच दिसला का नाही, एकदम अचानक आला की नाही. आता एवढे दिवस झाले मी ह्या गावात आहे की नाही, तर त्याला मला ना पाहिलं ना तर थोडं वेगळंच वाटलं मला, असं म्हणजे अं, एकदम हिरो सारखी दिसला मला तो. <laughs> असं गिसं काही नाही ग माझ्या मनात. आमच्या गावात तो सुंदर आहे सगळ्यात जास्त पोरापैकी. मग सगळ्या पोरात का नाही राहुल दादा सुंदर होता दिसाले, पण ते एका पोरीच्या ना का नाही त्यानं घर सोडलं होतं. तिथं झालं होतं लग्न, तिचं नाव कल्पना होतं. तर कल्पनाचं लग्न ह्याच गावातली आहे, आता दुसऱ्या गावात दिलं का नाही तिला दोन अं, लेकरं आहे तिला, मुलगा आणि मुलगी. अं, एक अं, काय पाच वर्षाचं आहे वाटते, एक तीन वर्षाचं आहे. अं, तर तिचं लग्न झालं त्याच्यासोबत होतं हे राहुल दादाचं. मग त्याच्या बाबांना ते नाही म्हटलं, त्या कल्पना ताईच्या घरचे हो म्हणे, पण का नाही राहुल दादाच्या घरचे अं, नाही म्हणे, राणी ताईचे आई ना बाबा नाही म्हणे. आई होती तयार पण बाबाच नाही म्हणे, ते अनिल अं, काका आहे ना तेच नाही म्हणे. मग त्याला आला राग, राग आला तर मग सगळं काही सोडून चालला गेला होता. हो का, म्हणजे याचं अफेअर होतं का कोणासोबत? अच्छा अच्छा, म्हणून गेला होता का, असं असं. अगं तसा विचार नको करू तू, त्याचा अफेअर होतं म्हणजे ते लहान होता तेव्हा तो, पाच सहा वर्षाचा, म्हणजे जास्त वयाचा नाही होता तो, वीस एक वर्षाचा असेल तो, एकवीस वीस वर्षाचा. मग आ, ते पोरगी त्याच्यापेक्षा दोन तीन वर्षांना मोठी होती कल्पना, हा लहानच होता, एकवीस बावीस वर्षाचा असेल राहुल दादा. पण ते त्यांचं प्रेम झालं न झालं, आणि तो माहित नाही काहून तर तिच्यासोबत लग्नच करतो म्हणे. तर मग अं, त्याचे बाबा हुशार होते ना आपले, अं, अनिल काकालाही हुशार होता, बारीक होता. मग त्याने अनिल काकाला वाटलं का पोराची जिंदगी खराब होईन बा, म्हणून मग नाहीच करू दिलं त्यानं.
तसं गिसं त्याचं काही एवढं सिरियस प्रेम नाही होतं, कारण की ते लहान वय होतं त्याचं, लय लहान वयात एवढं काय. तो तसाही बी दादा नाही का थोडासा अलगच आहे तो, नाही का? सगळेजण म्हणे कल्पनाला केलं असतं तर कल्पना शोभली नसती, शोभली नसती असे करे. ते बरं झालं त्यांचं लग्न नाही झालं तर, कारण की ते कल्पना ताई बी अलगच होती स्वभावाले, चांगली नव्हती, नुसते पोरच फिरवे ते. म्हणजे अशी पोराचा जास्त तिले नाद होता. बरं झालं नाही केलं तिनं म्हणजे अं, त्यानं लग्न तर. हा राहुल दादा चांगला आहे तसा स्वभावाले. ते काही त्याचं प्रेम आहे का? ते प्रेम नाही होतं. तू एवढा सिरियस नको घेऊ. न- नाही नाही, मला काय करावं लागते का त्याचवालं? मला जस्ट असं अचानकच दिसलं का नाही मंदिरामध्ये, तर त्याच्यामुळे मग मी विचारलं तुला. आता तुला नाही विचारणार कोणाला विचारणार मग? आता तू माझी मैत्रीण झाली ना, म्हणून तुला तुझ्या गावातलं विचारत आहे. अचानकच आला की नाही तो आणि सगळ्यापेक्षा अलगच हँडसम वगैरे दिसला. मला एवढं नव्हतं माहीत की त्याच्या लाईफमध्ये एवढं काही हिस्ट्री वगैरे असन म्हणून. आ, ठीक आहे, जाऊ दे, मला काय करावं लागते त्याचं, मला काही इंटरेस्ट नाही आहे तसंही पण त्याच्यामध्ये. इंटरेस्ट नाही आहे. येता येता पर्यंत अं, सांग ना ग सांग ना सांग ना ग सांग ना करून राहिली. हा तू बी अलगच विचार करते ग सीता. तुझं ना रोशनचं चांगलं चालू आहे ना, बस तेवढंच चालू दे. मला काय करा नाही लागत त्याचं. काय नाव आहे त्याचं, काय नाही, काय नाव ग त्याचं? दादा. हा हा, तोच तुझा राहुल दादा. मला काही नाही करा लागत त्याचं. असं पहिला पहिला प्यार है, पहिली पहिली बार है. जा बरं तू घरी जा, बिनफालतू काही पण म्हणत राहते. जा बरं तू, रात्र झाली आणि तुझी आई बोलवत नाही का तुला? जाते जाते मी <laughs> जाते जाते.
बाई सोनम, या बरं घरात, जेवण नाही करत का? या या लवकर घरात या बरं. तिथं कोण उभे आहे?
आता घरात मला म्हणते जा म्हणते घरी, आणि तू काऊन उभी आहे? जा ना, एवढा विचार नको करू बरं, जा. जा बरं तू आता घरी. शीतल जाय तू घरी. आली जी मामी, येते येते. मामी बोलवत आहे माझी वाली, मी काही विचार नाही करत आहे. जाय तू घरी आणि माझी मजाक नको उडू. मला खरंच नाही आवडला तो, आणि एवढी हिस्ट्री ऐकल्यावर तर मग बिलकुलच नाही. पण खोटी बोलते ही. हा सोनम, <laughs> तो आला तेव्हापासून चाल राहुल दादाकडे नुसती टक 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 पाहतच आहे आणि तो बी हिच्याकडे पाहत आहे.